नमस्कार, भारत न्यूज सेवनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. गर्बा चालवायचाअसेल तर दहा हजार रुपये हप्ता द्या म्हणणाऱ्या चार गुन्हेगारांना वजिराबाद पोलिसांनी ठोकल्या बेड्या. शहरांमध्ये सर्वीकडे देवीच्या गरब्याची धुंद जोरात सुरू असून गरबा हा खेळला जात आहे. परंतु वजिराबाद पोलीस स्थानकाच्या हद्दीमध्ये असलेल्या ठिकाणी आरोपी मंत्री सिंग उर्फ सोनू ओला, गणपत मठवाले, ऋषी भाटिया, कुणाल सिंग सर्व राहणार नांदेड यांनी फिर्यादीस गरबा चालवायचा असेल तर दहा हजार रुपये हप्ता द्यावा लागेल असे म्हणून फिर्यादीस दिल्यास जीवे ठार मारू असे मारण्याची धमकी देऊन हम इस इलाके के दादा है, हमारे गैंग को हफ्ता देना ही पड़ेगा है, तुम तो अच्छे से हमें जानते हो असे सोनू ओळखल्याने ओरडून आरोपी गणपत मठवाले यांनी त्यांच्या तलवारीने फर्यादीच्या जीवे ठार मारण्याच्या उद्देशाने फिर्यादीच्या डोक्यात पण फिर्यादीने चुकवले, उजव्या हातात बोटाला लागून त्यांना दुखापत झालीये व जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला. याबाबत फिर्यादीने वजिराबाद पोलीस स्थानकामध्ये तक्रार दिली. त्या तक्रारी येऊन पोलीस निरीक्षक परमेश्वर कदम यांनी त्वरित त्या ठिकाणी जाऊन चार दादांना ताब्यात घेऊन त्यांच्यावर गुन्हे दाखल केले. खबरदार, दादा बनून त्रास द्याल तर गाठ खाकी वर्दीशी आहे.